जय भीम सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका माता भगिनी बांधवांना सूचित करण्यात येते की साला याही वर्षी येत्या माघ पौर्णिमेच्या मंगलमय दिनी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथे पंचवीसावी विशाल बौद्ध धम्म परिषद संपन्न होत आहे या विशाल बौद्ध धर्म परिषदेला देश विदेशातील बौद्ध भिक्षू बौद्ध विचारवंत उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहे या विशाल बौद्ध धर्म परिषदेला म्यानमार थायलंड श्रीलंका बांगलादेश पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रातील विद्वान बौद्ध भिक्षू बौद्ध विचारवंत उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहे आणून त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी बुद्ध भूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी आपण उपस्थित राहावं या विशाल बौद्ध धर्म परिषदेमध्ये औरंगाबाद डिव्हिजनचे सर्व समता सैनिक दलाच्या वतीने त्या ठिकाणी मानवंदना देण्यात येणार आहे तेव्हा देश विदेशातील बौद्ध भिकूंच्या धर्म प्रवचनाचा लाभ घेण्यासाठी आपण सर्वांनी बुद्धभूमी मावसाळा तालुका खुलताबाद या ठिकाणी येत्या बारा फेब्रुवारी रोजी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन मी स्वतः बदंत यश प्रज्ञाबोधी महाथेरो बुद्धभूमी मावसाळा येथून आपल्या सर्वांना जाहीर निमंत्रण देत आहोत आपण सर्वांनी येत्या बारा तारखेला बुद्धभूमी मावसाळा तालुका कुलतामा या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं नवबुद्धाय जय भीम